श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी पायल आणि आपण पाहत आहात बीबीएम न्यूज नेटवर्क. सुरुवात करते आहे आजच्या मोठ्या आणि चर्चेत असलेल्या राजकीय घडामोडीनं. जत नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठ आज अक्षरशः गजबजला. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या शारदाताई पापा उर्फ चंद्रकांत कुंभार आणि युवा नेते रवींद्र मानवर यांनी आपल्या शेकडो महिला भगिनी आणि कार्यकर्त्यांसह भव्य पारंपरिक आणि उत्साहपूर्ण मिरवणुकीतून उमेदवारी अर्ज सर्वप्रथम दाखल केला आहे. शहरातील वजर रोडपासून सुरू झालेल्या या शक्ती प्रदर्शनात ढोल ताशांचा प्रचंड गजर, पारंपरिक वाद्यांचे सूर आणि महिलांची मोठ्या प्रमाणात झालेली गर्दी यामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिक, व्यापारी आणि घराघरातील लोक थांबून या मिरवणुकीचं स्वागत करताना दिसले. शहरात आता एकच चर्चा, प्रभाग क्रमांक आठ मध्ये यंदाची लढत अधिक चुरशीची, भाजपकडून मोठं आवाहन. अर्ज दाखल करताना शारदाताई कुंभार म्हणाल्या, आमदार गोपीचंद पडळकर यांनी आम्हाला दिलेली ही अमूल्य संधी सोन्यासारखी जपू. पुढील पाच वर्षात प्रभागाचा संपूर्ण विकास करून आदर्श निर्माण करू. त्याचबरोबर युवा नेते रवींद्र मानवर यांनीही नागरिकांशी संवाद साधत म्हटलं, निष्ठावान भाजप कार्यकर्त्यांना दिलेली ही संधी म्हणजे प्रभागातील प्रत्येक घर, प्रत्येक रस्ता, प्रत्येक समस्या सोडवण्याची हमी आहे. या मिरवणुकीत चंद्रकांत उर्फ पापा कुंभार, संतोष मोटे आणि असंख्य भाजप कार्यकर्ते तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ढोल ताशात, जल्लोषात आणि नारळ फोडून अर्ज दाखल प्रक्रियेला एक वेगळाच उत्साह लाभला. सध्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये वातावरण तापलेलं असून नागरिक म्हणतायत यावेळी विरोधकांसमोर मोठं आवाहन तयार झालंय. जत नगर परिषदेच्या रणधुमाळीतील ही होती आजची सर्वात मोठी बातमी. मी पायल, बीबीएम न्यूज नेटवर्कवरून पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा बीबीएम न्यूज.
आज दिनांक पंधरा रोजी माननीय आमदार साहेब गोपीचंद पडळकर यांच्या पक्ष.
माननीय रवींद्र मानवर व मी सौ शारदा चंद्रकांत कुंभार आम्ही दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे. आमची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे आणि प्रथम मी आमदार साहेबांचे आभार मानते. आम्हा दोघांची निवड त्यांनी आमच्या उमेदवारी केली. आमचं विजन हे असणार आहे, जो भाग आमचा आठ प्रभाग ज्या रस्ते असतील, गटारी असतील, लाईट असतील, त्याच्यापासून जो वंचित भाग आहे त्या भागाचं पूर्ण परिवर्तन करण्यासाठी आम्ही दोघंजण कायम सगळ्यांचे सहकार्य महत्वाचे आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.